सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, दंडवत प्रणाम. बाराव्या शतकामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार झाला. त्याला आता साडेआठशे वर्ष पूर्ण होत आहेत. पंचवीस ऑगस्ट हा दिवस महाराष्ट्र शासनाने अवतार दिवस म्हणून साजरा करण्याचे उद्दिष्ट ठरवलेले आहे आणि तो सर्वत्र भारतभर पंचवीस ऑगस्टला साजरा होत आहे. त्यानिमित्तानं श्री चक्रधर स्वामींच्या कार्याचा गौरव करणारा हा एक सुंदरसा छोटासा प्रयत्न. बाराव्या शतकामध्ये महाराष्ट्रामध्ये जो महानुभाव संप्रदाय निर्माण झाला त्या संप्रदायाचे संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे आहेत. महानुभाव पंथाचे जे पंचकृष्ण आहेत त्यामध्ये श्रीकृष्ण चक्रवर्ती, श्री दत्तात्रय प्रभू, श्री द्वारावतीकार चांगदेव राऊळ, श्री गुण गोविंद प्रभू आणि पाचवे अवतार म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. चक्रधर स्वामी हे मूळचे गुजरातचे भडोच या गावी राजा विशालदेव आणि त्यांची माता, त्यांची विशालदेवांची पत्नी मालिनी हिच्या पोटी हरिपाळ देवाचा जन्म झाला. पंचवीस वर्षाचं राज्य केल्याच्या नंतर हरिपाळ देवाचा ज्वराने मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्याच्या नंतर त्यांचं प्रेत स्मशानात नेण्यात आलं. त्या मृत झालेल्या हरिपाळ देवाच्या देहामध्ये महानुभाव पंथाचे तिसरे पंचकृष्ण श्री द्वारावतीकार यांनी द्वारावतीला कामाख्या देवीच्या हट निमित्त किंवा तिने हट्ट घेतला म्हणून तिला निमित्त मानून आपल्या देहाचा त्याग केला आणि त्या हरिपाळ देवाचा मृत शरीरामध्ये द्वारावतीकारांच्या आत्म्याने प्रवेश केला आणि परम हरिपाळ जिवंत झाला. दुःखाची जागा आनंदाने घेतली आणि हरिपाळ देवानं काही काळ राज्य केलं आणि संसारातील अनिश्चितता समजून त्यांनी रामटेकला जाण्याचा निर्णय घेतला. ते रामटेकला गेले. रामटेकला गेल्यानंतर बारा वर्षे त्यांनी बा सालबर्डीच्या डोंगरामध्ये एकांतवास स्वीकारला. नंतर ते वृद्धपूरला जाऊन त्यांनी गोविंद प्रभूकडून शक्ती स्वीकार केला आणि आपलं हरिपाळ देव हे नाव त्यागून त्यांनी चक्रधर हे नाव धारण केलं. फिरत फिरत असताना ते पैठणला गेले. पैठणला त्यांना बाईसा ह्या ही ही शिष्या मिळाली आणि त्यांनी नंतर संन्यास धारण करून महाराष्ट्रामध्ये अखंड परिभ्रमण केले. या काळात त्यांना साडेपाचशे शिष्य मिळाले. एकेश्वरवादाचा पुरस्कार त्यांनी केला. जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर या चार पदार्थाला धरून त्यांनी आपलं तत्वज्ञान मांडलं.
जीव हा बंधमुक्त, देवता हा नित्यबद्ध, प्रपंच हा अनित्य आणि परमेश्वर हा नित्यमुक्त अशा प्रकारची महानुभाव तत्वज्ञानाची मांडणी केली. आचरे तयाचा धर्म, येथ शरण आलिया काही मरण असे, तुम्हा परस्परे प्रीतिभावे व्हावे की भक्त नियोगी उरे, यासारख्या सूत्रबद्ध पद्धतीनं छोट्या छोट्या शब्दातून आणि छोट्या छोट्या अल्पाक्षरी वाक्यातून त्यांनी समाजाला भरण पोषण केलं. मराठी भाषेचा स्वीकार केला. महाराष्ट्राबद्दलचं प्रेम आणि मराठी भाषेबद्दलची कृतज्ञता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या रोमारोमात भिनलेली होती. स्वामींनी स्वामींना संस्कृत भाषा येत असताना सुद्धा स्वामींनी जाणीवपूर्वक मराठी भाषेचा स्वीकार केला आणि धर्मभाषेला लोकभाषेत रूपांतरित केले. मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा गतवर्षी मिळाला त्यामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे चरित्र जे लीळा चरित्र आहे त्याचा फार मोठा सहभाग आहे, हे या ठिकाणी नमूद करावेसे वाटते. बाराव्या शतकामध्ये समता, मानवता, बंधुभाव, प्रेम, स्वातंत्र्य या मूल्यांची पाठराखण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केली आणि या पाठराखणीमुळंच महाराष्ट्र महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव निर्माण झालं. आज अवतार दिनाच्या निमित्तानं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे मराठी भाषा प्रेम आणि महाराष्ट्राबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्या विचार आणि कार्याला नमन करण्याचा हा छोटासा प्रयत्न. सर्व संत, वासनिक, भिक्षुक, अभ्यासक, साहित्यिक, लेखक यांना अवतार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. दंडवत प्रणाम.